लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवी दिल्लीत वाहिली आदरांजली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी इथं सरदार पटेल यांना अर्पण केली आदरांजली. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त एकता नगरमध्ये संचलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम. सरकारनं दोन हजार चौदा नंतर नक्षलवादावर निर्णायक आणि कठोर प्रहार केल्याचं सांगत नक्षलवादाचा पूर्णपणे बिमोड होईपर्यंत स्वस्थ न बसण्याचा निर्धार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला व्यक्त. देशाची एकता आणि अंतर्गत सुरक्षेला घुसखोरांचा मोठा धोका असून भारतातल्या प्रत्येक घुसखोराला बाहेर काढणार पंतप्रधान. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीत मेजर ध्यानचंद स्टेडियम इथं एकता दौडला दाखवला हिरवा झेंडा, दिली एकतेची शपथ. मुंबईसह राज्यातही ठिकठिकाणी एकता दौड, पोलीस अधिकारी, कलावंत यांच्यासह नागरिकांचा उत्साही सहभाग. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांच्यात क्वालालंपूर इथं चर्चा. अमेरिका भारत यांच्यात दहा वर्षांच्या संरक्षण पथदर्शी आराखड्यावर स्वाक्षरी. जिल्हा व्यवसाय सुधारणेसाठी जिल्हाधिकाऱ्यांना जादा अधिकार दिले जाणार. उद्योगस्नेही महाराष्ट्रासंदर्भातल्या आढावा बैठकीत मुख्यमंत्र्यांची माहिती. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं संयुक्त संकल्पपत्र केलं जाहीर. महिला, युवा, रोजगार आणि शेतकरी कल्याणावर भर. आणि मेलबर्नमधल्या दुसऱ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा चार गडी राखून केला पराभव.